प्रकाश मेहता यांच्या राजीनाम्यासाठी आता काँग्रेसने आणखी आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आज काँग्रेस कार्यकर्ते आणि नेत्यांनी घाटकोपरमध्ये प्रकाश मेहता यांच्या घराबाहेर राजीनाम्याच्या मागणीसाठी आंदोलन केलेलं आहे. काँग्रेसचे नेते सचिन सावंत आणि संजय निरुपम यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि पोलिसांनी या आंदोलकांना आता ताब्यात घेण्यास सुरुवात केली आहे. सचिन सावंत आणि संजय निरुपम यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आपण बघतोय गेल्या 2-3 दिवसापासून विधिमंडळ अधिवेशनामध्ये काँग्रेसने आक्रमक भूमिका घेतली आहे. तिकडे दिल्लीमध्ये देखील काँग्रेसने आता हा मुद्दा नेलेला आहे. राष्ट्रीय पातळीवरती भाजपची कोंडी करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आता काँग्रेसने थेट प्रकाश मेहता यांच्या घराबाहेरच राजीनाम्याच्या मागणीसाठी आंदोलन केलेलं आहे. संजय निरुपम, सचिन सावंत या काँग्रेसच्या नेत्यांनी हे आंदोलन केलेलं आहे. इथे जोरदार घोषणाबाजीही करण्यात येते.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
आणि याचबाबत अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रिन्सिपल करस्पॉन्डंट पंकज दळवी आपल्यासोबत आहे. पंकज, नेमकं सध्या आता तिथे काय घडतंय?
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ताब्यात पोलिसांनी घेतलेलं आहे. माजी खासदार संजय निरुपम, मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष, त्यांना आणि काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. संजय निरुपम हे प्रकाश मेहतांच्या घरी राजीनामा घेऊन निघाले होते की आम्ही राजीनामा आणलेला आहे, तुम्हाला लिहायची गरज नाही, फक्त तुम्ही त्याच्यावरती सही करा. काँग्रेसचे 100-150 कार्यकर्ते होते, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला. संजय निरुपम भाषणाला उभे राहिले. त्याच्या आधी युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी प्रकाश मेहता ज्या गल्लीत राहतात त्या गल्लीच्या दिशेने जाण्याचा प्रयत्न केला, पोलिसांनी थांबवलं. नंतर प्रकाश मेहतांच्या घराच्या काही मिनिट आधी बॅरिकेड्स लावून पोलिसांनी या लोकांना थांबवलं आणि प्रकाश मेहता यांच्या घरावरती जाण्यापासून रोखलं. संजय निरुपम आणि सचिन सावंत यांच्यासह कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेले.
धन्यवाद पंकज, तू दिलेल्या या माहितीबद्दल.